श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कालभैरव जयंती कशी साजरी करावी, नैवेद्य काय दाखवावा, सेवा स्तोत्र का कुठले म्हणावे याचीच माहि संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आहे कालभैरव जयंती. या कालभैरव जयंती म्हणजे काय, तर याच दिवशी त्यांचा जन्म झाला. कार्तिक महिन्यातील कालाष्टमीला कालभैरव जयंती म्हणून साजरी करतात. कालभैरव हे देव भूत, बाधा, पिशाच यांना सळो की पळो करणारे असे हे देव आहेत. ते कडक व शिस्तीचे देव आहेत, न्यायप्रिय आहेत. एखादी व्यक्ती तुमच्या बघा तुमच्याही घरात असेल बघा की एखादी कुठलीही व्यक्ती प्रचंड हट्टी, जसं की बघा हा फोन पाहिजे म्हणजे पाहिजे, ही गाडी पाहिजेच म्हणजे पाहिजेच, लॅपटॉप पाहिजेच म्हणजे पाहिजेच. एखादी व्यक्ती असेल, मुलगा असेल, कोणीही मुलं बघा अशी हट्टी असतात. तर घरात बघा नाही नाही मिळालं तर तोडफोड करतील, अशी मुलं खूप घरात आहेत की ती मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, त्यांना नको नको करून सोडलेलं आहे. आईवडील त्यांना पुन्हा पुन्हा एक संधी देत असतात. एकदा चुकला, दोनदा चुकला, पण जर ती वारंवार पुन्हा पुन्हा त्या चुका करून आईवडिलांचा गैरफायदा घेतात. त्यांना खरं सांगते, कालभैरवांची खूप गरज आहे. त्यांनी कालभैरवांची सेवा करावी. तुमच्या घरात देखील हट्टी स्वभाव हा फार वेगळा असतो बघा. त्यांना समजून सांगितलं तर ते ऐकतात, पण अशीही काही मुलं आहेत की त्यांना त्यांच्या मनासारखंच करायचं असतं, नाहीतर घदार घरात आदळआपट कर, शिव्या गाळ देणं, तड तोडफोड कर, अगदी आईवडिलांना मारायलाही कमी करत नाही. तर त्यांच्या मनाप्रमाणे झालं तर झालंच नाही तर बघा त्यांच्या मनासारखं झालं नाही तर काही ना काही ते वादविवाद, भांडणं, तंडणं हे करत असतात. तर लोक म्हणतात आईवडिलांनी त्यांना चांगले संस्कार लावले नाही. पण असं कुठलेच आईवडील नाही, असे कुठलेच आईवडील मुलाला वाईट वळण लावत नाही. तर अशी मुलं किंवा व्यक्ती तुमच्याही घरात असेल तर नक्कीच कालभैरवांची सेवा करा. तर कालभैरवांची कशी सेवा करावी? प्रत्येक गावात कालभैरवाचं मंदिर असेलच, नसेल तर बघा त्यांनी घरातच सेवा केली तरी चालतं. बघा कालभैरव म्हणून शंकरांचा अवतार आहे. ज्यांच्या घराच्या जवळपास मंदिर असेल तर त्यांनी तिथे जाऊन सेवा करावी. तर सेवा काय करायची आहे बघा, येत्या बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी कालभैरव जयंती आहे.
त्यांचा जन्म या दिवशी बारा वाजता झालेला आहे, तर त्या दिवशी चार नंतर तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना त्यांचा मानसन्मान करण्यासाठी एक नारळ, खडीसाखर, हार किंवा फुलं घेऊन जायचे आहेत. त्यांच्या चरणाशी ठेवायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्य म्हणून काही दाखवावा तर वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा, लिंबाची एक फोड हा नैवेद्य त्यांना अतिशय प्रिय आहे. बघा, पुन्हा सांगते की वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबाची एक फोड हा नैवेद्य त्यांना अतिशय प्रिय आहे. प्रत्येक घराघरातून हा नैवेद्य नक्कीच अर्पण करावा. मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम, पण मंदिर नसेल तर घरातच संध्याकाळी बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, कांदा आणि लिंबाची एक फोड ठेवून नैवेद्य दाखवावा, त्यांचं स्मरण करावं. पण ज्यांच्या जवळपास मंदिर असेल त्यांनी तिथे जाऊन हा नैवेद्य आवर्जून दाखवा. त्याच मंदिरात बसून कालभैरवाष्टकमची बघा तुम्ही पठण करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे कालभैरवाष्टकम. तुमच्या घरात बाधा, वाईट शक्ती, पिशाच्च बाधा आहे, घरात कटकटी आहे, नकारात्मकता आहे, तर अशा खूप गोष्टी असतात. घरात नकारात्मकता असते, मुलं हट्टी, तापट, आईवडिलांचं ऐकत नाही, मुलाचं आईशी जमत नाही, मुलाचं वडिलांशी पटत नाही, अशा बघा नकारात्मकता ज्या आहेत त्या त्या घरात असतील तर अशा वेळी तुमच्या घरात कालभैरवांची सेवा अगदी दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला कालभैरवाष्टकम पठण करा. मंदिरात जाऊन करा. बघा, जय कालभैरवाष्टकम जय कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. मग बघा, मग हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. ह्या तर बघा, घरातही तुम्ही अकरा वेळा कालभैरव पठण करायचं. किमान कालभैरव जयंतीच्या दिवशी तरी अकरा वेळा नक्कीच पठण झालंच पाहिजे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जोपर्यंत घरातील वाईट बाधा, कटकटी, दोष घरातून जात नाही तोपर्यंत माता लक्ष्मी घरात कधीही प्रवेश करत नाही. आणि म्हणून कालभैरवांची सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर कालभैरवां बघा कालभैरवांची मुलांनाही त्यांना कालभैरवाष्टकम पठण मुलांनाही पठण करायलाच लावा. किमान घरातील एक व्यक्तीने तरी रोज कालभैरवाष्टकम पठण करा. घरातील इतरांनाही त्याचं महत्त्व सांगा, विशेष करून मुलांना सांगा. अशा पद्धतीने रोज घरात कालभैरवाष्टकम पठण करा. न तुम्हाला वाचता येत नसेल, टाईम नसेल, अगदी यूट्यूबला लावून घरात द्या, श्रवण करा, पठण करा. कालभैरवांची कालभैरवाष्टकम ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. ही आपल्या सगळ्यांकडून, तुम्हा माझ्याकडून झालीच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.